नमस्कार, Siddhi food recipe तुमचं स्वागत आहे. आज आपण Badam Milkshake पाहणार आहोत. तर आता Badam Milkshake पटकन तयार करूया. इथे मी अर्धा लिटर दूध तापसं ठेवलेलं आहे गॅसवर आधीच. आता ते चांगलं जरा मी उकळून घेणार आहे, थोडं कमी करणार आहे त्याला आटवून. आता हे चांगलं दोन मिनटं आधी मी उकळून घेणार आहे. एक बंद कर चल. इथे मी एक वाटी अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी कस्टर्ड पावडर टाकते, व्हॅनिला कस्टर्ड पावडर आहे. दीड चमचे टाकत आहे पावडर, जास्त नाही टाकत आहे. आता आपण ही चांगली मिक्स करून घेऊया, याच्या गुठळ्या मोडून घेऊया. इथे कस्टर्ड पावडर मी चांगली मिक्स करून घेतले. आता आपण ही या दुधामध्ये घालूया. दूध गरम होत आहे, थोडी थोडी करून घालणार आहे, एकदम नाही घालणार आहे. अशा पद्धतीने ढवळत राहा. इथे मी काही बदाम भिजसे घातलेले आहेत, दहा दहा अकरा तरी असतील बदाम हे. ते आता ह्यांची साल आपण काढून घेऊया. भिजसे घातलेले आहेत, त्याची वरची साल आपण काढून घेणार आहोत आणि फक्त बदाम घेणार आहोत. आणि ते मिक्सरला आपण थोडंसं दूध टाकून पेस्ट करून घेणार आहोत. इथे आपण बदाम सोलून घेतलेले आहेत, वरची साल काढून टाकले. याच्यामध्ये मी थोडंसं दूध टाकणार आहे आणि आपण याची आता पेस्ट करून घेणार आहोत. इथे आपली बदामची पेस्ट मी करून घेतलेली आहे. आता आता आपण दूध हे करूया. आता हे ब दूध आपलं चांगलं घट्ट झालेलं आहे थोडं, आपण अजून त्याला थोडं गरम करणार आहोत. त्याआधी आपण ह्याच्यामध्ये ही बदाम पेस्ट आहे ती घालणार आहे. ह्याच्यामध्ये मी दूध घालून घेते. आता आपण याच्यामध्ये बदाम पेस्ट टाकले, चांगलं ढवळून घेऊया. याच्यामध्ये मी वा साखर टाकत आहे, एक वाटी साखर टाकले. आपण चांगलं ढवळून घेऊया. इथे आपलं दूध चांगलं उकळत आहे आणि कस्टर्ड टाकल्यामुळे घट्ट पण झालेलं आहे, तरी पण थोडं आटवणार आहे मी अजून त्याला. इथे वरून मी थोडे ड्रायफ्रूट्स टाकत आहे आणि थोडेसे मी नंतर वरून गार्निशिंगला ठेवणार आहे. इथे मी दोन ते तीन अखंड वेलची घेतले, ती मी घालणार आहे याच्यामध्ये. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही वेलची पावडर पण टाकू शकता, पण मी अखंड वेलची टाकते. त्याचा स्वाद म्हणजे स्मेल खूप छान येतो, वास.
आता आपण हे थोडंसं अजून गरम करूया, उकळून देऊया. आता बऱ्यापैकी ते मला घट्ट वाटतंय, म्हणजे अजून थंड झालं की ते अजून छान घट्ट होईल. दोन मिनटं मी अजून त्याला गरम करून घेणार आहे आणि मग थंड करायला ठेवून देणार आहे. इथे आपलं दूध आता तयार झालेलं आहे. आता हे मी थंड करायला ठेवून देणार आहे. चांगलं थंड झालं की मग आपण त्याला ग्लासमध्ये सर्व करूया. इथे आपला Badam Milkshake तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये वरती मी काजू, बदाम आणि पिस्ताचे काप ठेवलेले आहेत, जे तुकडे टाकलेले आहेत वरती. थोडं दोन बर्फाचे पण तुकडे घातलेले आहेत. आपले थंडगार असं Badam Milkshake तयार झालेलं आहे. उन्हाळ्यामध्ये तुम्ही Badam Milkshake करून बघा, टेस्टी पण असतं आणि थंडगार छान लागतं, हे मस्त मस्त लागतं. आणि Badam Milkshake आपला तयार झालेला आहे. आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. माझ्या चॅनलला subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.